आला वंशाला बाळ शिवाजी, आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो. आनंद झाला राजे शहाजी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केली आरास नाना हो परी. नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. नाहू घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायांनो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. उठा बायांनो साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. शिवाजी हाती शोभे तलवार, जो बाळा जो जो रे जो. शिवाजी हाती शोभे तलवार, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावूनी आली. विजय प्राप्ती राजांना दिली, जो बाळा जो जो रे जो. विजय प्राप्ती राजांना दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावणी लळा, कानी कुंडल मोत्यांचा मळा. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातही कला, जिजाबाई पोटी जन्मला हिरा. त्याच्या मुकुटाला मोत्यांचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या मुकुटाला मोत्यांचा तुरा, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी सुद्धा. हाती तलवार फिरवी पट्टा, जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी पट्टा, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफिला तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. त्यांच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो. 10व्या दिवशी लावणी ध्वजा, शहाजी राजांनी जमवल्या फौजा. बाळ शिवाजी दखनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दखनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो.